नमस्कार, मी दिलीप कांतीलाल खिवसरा, महाराष्ट्र अंधश्रद्धा नियमन समिती धुळे जिल्हा विविध उपक्रम विभाग प्रमुख. अंधश्रद्धा नियमन समिती धुळे जिल्हा पदाधिकारी यांनी प्रशासनाला निवडणूक काळात अंधश्रद्धेचा वापर केल्यास गुन्हा दाखल करण्याची केली मागणी केलेली आहे. महाराष्ट्र अनिसचे धुळे जिल्हा पदाधिकारी यांनी प्रशासनाला येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार जर मतदारावर दबाव निर्माण करण्यासाठी अंधश्रद्धेचा प्रकार करण्याची दाट शक्यता असते. अंधश्रद्धेचा वापर करून मतदारांच्या मनात भीती निर्माण करणे किंवा नारळावर हात ठेवून विशिष्ट व्यक्तीला मत देण्याची शपथ घ्यायला लावणे, देवाचा भंडारा अंगारा उचलून मत देण्याविषयी शपथ घेण्यास बाध्य करणे किंवा गावातील देवस्थानावर मतदारांना घेऊन पुजाऱ्यांकडून शपथ घ्यायला लावणे, मांत्रिक तांत्रिकांना गावामध्ये बोलावून मतदारांवर प्रभाव टाकणे किंवा धर्मगुरूंना बोलावून मतदारांवर प्रभाव टाकणे, तसेच विरोधी उमेदवाराच्या अंगणात काळी बावली, लिंबू, मिरची, नारळ यांचा उतारा टाकणे किंवा विरोधी उमेदवारावर तथाकथित काळी जादू करण्याचा प्रकार करणे असे प्रकार निवडणूक काळात आढळल्यास जादूटोणा विरोधी कायद्यानुसार किंवा कोणी अशी दहशत निर्माण केल्यास गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाराष्ट्र अनिसचे जिल्हा पदाधिकारी धुळे यांनी प्रशासनाला केली आहे.